ज्या आरक्षणाची वाट पाहत अनेकांनी देव पाण्यात ठेवले होते, धाराशिव जिल्ह्यातील या उमरगा नगराध्यक्षपदाचे आरक्षण अखेर खुल्या प्रवर्गासाठी जाहीर झाल्यामुळे सर्व राजकीय पक्ष आणि गटांमध्ये मोठी चुरस निर्माण होणार असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. उमरगा तालुक्याच्या राजकारणावर सर्वपक्षीय खुल्या प्रवर्गातील नेते मंडळींचे वर्चस्व मोठ्या प्रमाणावर असताना वंचित बहुजन आघाडीने स्वबळावर निवडणूक लढवणार असा निर्णय घेत दंड थोपटले आहेत. नगराध्यक्ष सोडत जाहीर होताच वंचित बहुजन आघाडीचे नेते रामभाऊ गायकवाड यांनी दिनांक सात ऑक्टोबर रोजी उमरगा शहरातील शासकीय विश्रामगृहात वंचित बहुजन आघाडी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक घेतली. या बैठकीत शहरातील सर्व वॉर्डातील विविध जाती धर्मातील नागरिक आणि वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. नगराध्यक्ष पदासाठी एक उच्चशिक्षित उमेदवार देणार असून नगरपालिका निवडणूक स्वबळावर लढवणार असे यावेळी रामभाऊ गायकवाड यांनी सांगितले. यावेळी जयप्रकाश बनसोडे, रोहित वाघमारे, शिवानंद बदुरे, राजू माडीवाले, छायाताई नाईकवाडे, सुभाष काळे, राज मुजावर, भानुदास साळुंके, रामराव साळुंके, मच्छिंद्र साळुंके, उमेश सुरवसे, बाबूराव साळुंके, पूजाबाई साळुंके आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. उमरगा शहरातील सर्व वॉर्डातील उमेदवारांची चाचपणी सुरू असून इतर पक्षातील इच्छुक उमेदवार हे वंचित बहुजन आघाडीच्या संपर्कात आहेत असेही त्यांनी सांगितले.
आतापर्यंतच्या काळामध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, बीजेपी असेल, हे सर्व पक्ष एका नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि यांनी उमरगा नगरपालिकेमध्ये सर्वजण मिळून या ठिकाणी उमरगा नगरपालिकेला पिळून खाल्लेला आहे. फार मोठा भ्रष्टाचार या नगरपालिकेमधून आपल्याला दिसून येत आहे की आतापर्यंतच्या काळामध्ये या ठिकाणी निवडून येणारे नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, सत्तेतून पैसा आणि पैसे पैशातून सत्ता याच्या पलीकडे यांनी उमरगा शहराचा या नगरपालिकेच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचा विकास केल्याचं या ठिकाणी दिसून येत नाही. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशानुसार उमरगा नगरपालिका वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी स्वबळावर निवडणूक लढवणार आहे. वंचित बहुजन आघाडीचा एक नवीन चेहरा या नगराध्यक्ष पदासाठी आम्ही देणार आहोत. आतापर्यंत या ठिकाणचे नगराध्यक्ष जे असतील हे भ्रष्टाचाराच्या जाळ्यामध्ये अडकलेले आहेत. या उमरगा नगरपालिकेचा कुठल्याही प्रकारचा विकास न करता त्यांनी केवळ आणि केवळ भ्रष्टाचारच या ठिकाणी केल्याचं दिसून आलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी उमरगा नगरपालिका हे भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी आणि इथल्या उमरगा शहरातील वार्डा वार्डातील जे काय रस्ते आहेत, गटार आहेत, फार मोठ्या प्रमाणामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं चित्र या शहरामध्ये दिसत आहे. कुठल्याही पक्षाच्या नगराध्यक्षांनी, नगरसेवकांनी या वार्डाचा, या उमरगा शहराचा विकास केलेला नाही आणि म्हणून या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशानुसार एक स्वच्छ, सुशिक्षित, एक चांगला कर्तृत्ववान वंचित बहुजन आघाडीच्या नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार देऊन या ठिकाणी या सर्व भ्रष्टाचारांना, इथल्या प्रस्थापितांना मातीत गाडून इथल्या सर्वसामान्य, इथल्या वंचित लोकांना, इथल्या समूहाला सोबत घेऊन या ठिकाणची वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून ही निवडणूक लढवून सर्वसामान्य लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी ही वंचित बहुजन आघाडी नगरपालिका स्वबळावर निवडणूक लढवणार आहे.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.